तुम्ही जर सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल तर इथे अनेक थरारक व्हिडिओज व्हायरल होताना तुम्ही पाहिले असतील. काहीतरी नवीन करण्याच्या नादात लोक आपल्या जीवाशी खेळू पाहतात आणि काहीतरी विचित्र करतात. बऱ्याचदा त्यांचा हा प्रकल्प यशस्वी होतोच असे नाही. काहींदा हे प्रकार त्यांच्या जीवावर देखील बेततात. अशीच एक घटना सध्या सोशल मीडियावर याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालत आहे. यातील दृश्य फारच भयंकर असून ती तुमच्या अंगावर काटा आणू शकतात. चला तर यात काय घडलं ते आपण जाणून घेऊया. अलीकडेच सोशल मीडियावर एक हृदयद्रावक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये एका मुलीचा अतिशहानपणा तिला चांगलाच महागात पडल्याचं दिसून येतंय. वास्तविक मुलगी ट्रेन स्टेशनवर पोहोचण्याच्या आधीच चालू ट्रेनमधून उतरण्याचा प्रयत्न करते आहे. मात्र यात ती फेल होते आणि तिच्यासोबत गंभीर अपघात घडून येतोय. चालू ट्रेनमधून उतरताना मुलीचा तोल ढासळतो आणि ती जोरदार खाली आपटली जाते. व्हिडिओमध्ये एक मुलगी चालत्या ट्रेनच्या दाराशी उभी राहून उतरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. आजच्या युगात सोशल मीडियाचा प्रभाव इतका खोलवर गेला आहे की लोक रील आणि व्हायरल व्हिडिओ बनवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालण्यास मागे पुढे पाहत नाही. संबंधित धोकादायक स्टंट व्हायरल होण्याची ही पहिलीच घटना नाही, तर याआधीही असे प्रकार समोर आलेले आहेत, ज्यात लोकांनी आपला जीव देखील गमावलेला आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.